शेवग्याच्या शेंगाची भाजी तर तुम्ही नेहमीच केल्या असताल. या पद्धतीने एकदा करून पहा, तुमच्या जिभेवरची चव विसरणार नाही. एकदा जर या पद्धतीने वाटण तयार करून शेवग्याच्या शेंगाची भाजी करताल तर नक्कीच तुम्हाला सगळ्यांना आवडेल. इथे मी पाव किलो शेवग्या शेंगा घेतलेले आहेत आणि त्याचे असे साधारण तीन इंचाचे काप करून घेतलेले आहेत, वरचे साल काढून घेतलेलं आहे. तर या ठिकाणी फार मोठे किंवा फार छोटे करायचे नाही, या पद्धतीने आपल्याला शेंगाचं साईज ठेवायचं आहे. पहिल्यांदा भाजीसाठी शेंगा उकडून घेऊया. अगदीच गाळ करायचा नाही, हलकंसं नरम होईपर्यंत आपल्याला उकडून घ्यायचं आहे. शेंगा उकडेपर्यंत आपण भाजीसाठी वाटण तयार करून घेऊया. आता भाजीच्या वाटणासाठी इथे मी पॅनमध्ये पाव कप इतकं सुकं खोबरं घेतलेलं आहे, एक चमचा जिरे, दोन चमचे धने घेतलेलं आहे पोहे खायचे चमच्याने. आणि त्याचबरोबर इथे मी एक चक्री फूल छोट्या आकाराचं घेतलेलं आहे, अर्धा चमचा काळे मिरे, पाच ते सहा इथे मी लवंगा घेतलेल्या आहेत आणि त्याचबरोबर एक चमचाभर इतकं खसखस आणि एक मोठी विलायची आणि तीन हिरव्या वेलच्या इथे मी घेतलेल्या आहे, म्हणजे छोटी विलायची. हे सगळे जिन्नस एक दोन चमचे तेल टाकून छान असं हलकंसं रंग चेंज होईपर्यंत सगळ्या मसाल्याचा जिन्नस खमंग वास सुटू लागला की समजायचं की आपले जिन्नस छान असं भाजल्या गेलेलं आहे. आता यामध्ये टाकत आहे साधारण दोन चमचे इतकं पांढरे तीळ, ते सुद्धा भाजून घेऊया. तर पांढरे तीळ भाजण्यासाठी फारसा वेळ लागत नाही, त्यामुळे लास्टला टाकलेलं आहे. सोबतच तीन चमचे इतकं फुटाण्याची डाळ म्हणजेच डाळवं यामध्ये टाकून घेतलेलं आहे. आता इथे मी गॅस बंद केलेला आहे. इथे आपले मसाला छान असं भाजून झालेला आहे. थंड झालं की मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून छान असं फिरून घ्यायचं अगदी पावडरप्रमाणे. या पद्धतीचा मसाला किंवा वाटण आदल्या दिवशीसुद्धा तुम्ही करू शकता, यामुळे भाजीला दुप्पट चव येते. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये दोन मध्यम आकाराचे कांदे बारीक चिरून यामध्ये टाकलेला आहे. एक इंचाचं आलं, सात ते आठ लसणाच्या पाकळ्या टाकून आता याची प्युरी तयार करून घेतलेली आहे. शेवग्याच्या शेंगासुद्धा हलकंसं नरम झालेलं आहे, तुम्ही बघू शकता, अगदीच गाळ करायचं नाही. तर या पद्धतीचं नरम झालं की आता गॅस बंद केलेला आहे. पाणीसुद्धा यामधलं टाकून द्यायचं नाही, भाजीच्या रश्श्यासाठी तेच वापरायचं आहे. भाजीला फोडणी देण्यासाठी कढईमध्ये तेल टाकून घेतलेलं आहे साधारण पाच ते सहा चमचे आणि अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं तयार करून घेतलेलं कांद्याची पेस्ट टाकून हलकंसं रंग चेंज होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. साईडला तेल सुटू लागलं की यामध्ये टाकत आहे दोन मध्यम आकाराचे टोमॅटोची प्युरी. तर आता ते सुद्धा छान असं याचा आंबटपणा कमी होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. आता पावडर मसाल्यांमध्ये इथे आपल्याला अर्धा चमचा हळद आणि एक चमचा बेडगी मिरची पावडर, एक चमचा लाल मिरची पावडर तिखटासाठी. तर बेडगी मिरची पावडरमुळं तिखट होत नाही, फक्त भाजीला रंग सुरेख येतो.
तर या ठिकाणी तयार करून घेतलेलं जे वाटण होतं ते सुद्धा टाकून घेतलेलं आहे. आता वाटण करपू नये आणि जास्त वेळ छान परतवण्यासाठी इथे मी शेंगा शिजवताना जे पाणी वापरलेलं होतं तेच साधारण वाटीभर पाणी टाकून घेतलेलं आहे. चवीपुरतं मीठ म्हणजेच भाजीला जेवढं मीठ लागते तेवढं टाकून घेतलेलं आहे. एक चमचा लोणी टाकून घेतलेला आहे. आता झाकण लावून एक अर्ध्या मिनिटासाठी हे वाटण छान असं शिजून घ्यायचं आहे. साईडला तेल सुटू लागलं की शिजून घेतलेले जे शेवग्याचे शेंगा होतं पाणीसहित मी टाकून घेतलेलं आहे. आता रस्सा तुम्हाला कितपत आवडतो त्यानुसार पाण्याचं प्रमाण ठरवू शकता. तर इथे मी साधारण दीड ग्लास इतकं पाण्याचा वापर केलेला आहे. पाणी टाकते वेळेस गरमच टाकायचं, थंड टाकायचं नाही. आणि सोबतच दोन चमचे चिरून घेतलेला यामध्ये गूळ टाकलेला आहे. भरपूर अशी कोथिंबीर टाकलेली आहे आणि चमचाभर कसुरी मेथी हातावर चुरून यामध्ये टाकलेला आहे. सगळं छान व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि एक पाच मिनटं हे भाजी शिजून घेऊया. तर या ठिकाणी आता हे जे शेंगा आहेत छान असं नरम होईपर्यंत या रश्श्यामध्ये आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. इथे आपली भाजी तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता अतिशय मस्त अशी आपली भाजी तयार झालेली आहे. एकदा जर या पद्धतीने भाजी करताल तर तुम्हाला कुठलीही पद्धत आवडणार नाही. लास्टला पाव चमचा हिंग टाकून घेतलेला आहे, म्हणजे स्वाद छान टिकून राहतो. तर या पद्धतीची भाजी तुम्ही भाकरीसोबत मस्त चुरून खाऊ शकता, चपातीसोबत, भातासोबत खाऊ शकता, फुलका पुरीसोबतसुद्धा खाऊ शकता. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. अशाच मस्त नवनवीन रेसिपीजमध्ये आपण भेट देऊया. तोपर्यंत नमस्कार.